शिवसेनेची Ambernath आणि उल्हासनगर शहर कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. पक्षांतर्गत गटबाजी आणि लोकसभा निवडणुकीत आक्षेपेनुसार न झालेली कामगिरी या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आल्याची चर्चा असून आता मुलाखती घेऊन नवीन कार्यकारिणी निवडली जाणार असल्याची घोषणा कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी केली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत Ambernath आणि उल्हासनगर शहरांमध्ये पक्षांतर्गत गटबाजी मोठ्या प्रमाणात दिसून आली होती. Ambernath शहरात तर शिवसेनेची नगरपालिकेवरील एक हाती सत्ता आणि शिवसेनेचेच आमदार असताना देखील खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना अपेक्षित मताधिक्य मिळू शकले नव्हते. कल्याण लोकसभेतील सर्वाधिक आणि मोठी विकासकामं Ambernath शहरात झाली असतानाही केवळ पक्षांतर्गत हेवेदावे आणि गटबाजीचा फटका बसल्यानं मताधिक्य कमी झाल्याची बाब वरिष्ठांच्या चांगलीच जिव्हारी लागली होती. निवडणुकीनंतर झालेल्या आढावा बैठकीतही जाणीवपूर्वक शहर प्रमुखांचा फोटो न टाकल्यानं हा वाद आणखी उफाळून आला होता. त्यामुळे अखेर शिवसेनेची उल्हासनगर आणि Ambernath शहर कार्यकारिणी बरखास्त करण्याचे आदेश कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी दिले आहेत. तसंच 18 जुलै रोजी Ambernath शहरात तर 19 जुलै रोजी उल्हासनगर शहरात नवीन इच्छुकांच्या मुलाखती होणार असून त्यानंतर नवीन कार्यकारिणी घोषित केली जाणार असल्याची माहिती देखील जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी दिली आहे. मात्र या सगळ्यानंतर तरी पक्षांतर्गत गटबाजी कमी होते की उलट आणखी उफाळून येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.